स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षांनंतरही Nandurbar जिल्ह्यातील तिनसमाळ हे गाव मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. आजही या गावामध्ये पाणी, शिक्षण, वीज, रस्ते अशा सुविधांचा अभाव आहे. तब्बल वीस वर्षांपासून या गावचा पुनर्वसनाचा प्रश्न रखडला आहे.
एक हंडा पाणी घ्यायला जातं आम्हाला दोन तास लागतात. अर्ध्या रस्त्यात बसत बसत आम्ही इथं येतो. आम्हाला पाण्याची सुविधा सुद्धा करून देणार सरकार येऊन सांगता आणि ते करताही. हेडपंप वगैरे काढले पण आहे, पण त्याला पाणी नाही, तर आम्हाला हाच त्रास करावा लागतोय. किती वर्ष झाले आम्ही सरकाराकडे जातोय, सांगतोय, पण आमची हे पाण्याचा प्रश्न काही सुटत नाहीये. तर आमच्याकडे कोणी लक्ष देणार आहे का नाही? पाणी भरायला पोरं पोरी दिवसभर तिथं पाण्यातच, आमचं आयुष्य पूर्ण पाण्यातच जाणार आहे. तर बाहेरचं जग आम्ही कधी पाहावं?
नर्मदा काठावर अतिदुर्गम भागात तेरा हजार हेक्टर जंगलाच्या परिसरात तिनसमाळ हे सहाशे लोकवस्तीचं गाव आहे.
माझं इथं लग्न झालेलं आहे तिनसमाळ गावात. माझं शिक्षण नर्सिंगपर्यंत झालेलं आहे. तर मी तिकडं शहरामध्ये जर माझं लग्न झालं असतं तर मी कुठेतरी सरकारी किंवा खाजगी दवाखान्यात काम केलं असतं. हे इथं पाण्याची सोय नाही, आरोग्याची सोय नाही आणि रस्ता नाही, शेती चांगली नाही. त्याच्यामुळे आमचं शिक शि शाळेत जायचं, पो- पोरांना, लहान पोरांना शिकवायला शाळा नाही, त्याच्यामुळे आमचा त्रास आहे इकडं. आम्हाला इकडं लग्न करून आम्हा मला प- प्र- पस्तावा येतो इकडं.
या गावात गेल्या वीस वर्षात तब्बल चार जिल्हाधिकाऱ्यांनी येऊन पाहणी केली, मात्र कागदी घोडे नाचवण्यापलीकडे काहीही झाले नाही.
एक सहावा दिवस आहे तिनसमाळ येथील ग्रामस्थांचा उपोषणाच्या संदर्भात. तर प्रमुख मागणी जी आहे ती गावकऱ्यांची की तिनसमाळ गावचं पुनर्वसन व्हायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. तर या संदर्भामध्ये आपण तहसील कार्यालयाच्या मार्फत पूर्ण तिनसमाळ गावाचं सर्वेक्षण करून कोरोना येण्याच्या आधी म्हणजे दोन हजार एकोणीसलाच आपण प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पाठवलेला आहे. त्याच्यानंतर माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाने सदर प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. तसं आपल्याला जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांनी पत्र पण दिलेलं आहे की सदर प्रस्ताव मी शासनाच्या विचाराधीन पाठवलेला आहे की याच्यावर सकारात्मक पद्धतीने विचार करावा आणि त्याची प्रत मला एक जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. आपण त्या ठिकाणी बी डी ओ साहेबांशी पण मी चर्चा केलेली आहे की पाण्याची काय मागणी आहे, तुम्ही तिथे ट्यूबवेल करा, बोरवेल करा. सर्वेक्षण पण त्यांनी केलेलं आहे. आता काही ठिकाणी जमीन खराब असल्यामुळे किंवा उंचीवर असल्यामुळे तिथे पाण्याची एक मोठी समस्या आहे, पाणी लागत नाही जमिनीला, आणि म्हणून त्यावर पण बी डी ओ साहेबांनी प्लॅनिंग केलेलं आहे. ते तसं स्वतंत्र आपल्याला सांगतो.
जंगलाच्या आजूबाजूला इतर खेडी नसल्याने हिंस्र प्राण्यांचा गावात वावर असतो. त्यामुळे गावचं सुरक्षित ठिकाणी पुनर्वसन व्हावं अशी मागणी गावकरी करत आहेत. यासाठी या गावकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केलं आहे.
या सरकारला करायचं काय?
या सरकारला करायचं काय?